अकोले तालुक्यातील निमरळ येथील रस्त्याची दुरवस्था न्यूज सह्याद्री एक्सप्रेसनं दाखवल्यानंतर लगेच काही दिवसातच या रस्त्याचं काम सुरू झालं होतं. तसेच शेजारचं गाव असणाऱ्या निळवंडे गावच्या रस्त्यावर काम व्हावं, खड्डे बुजवले जावेत यासाठी गावातील नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर या लोकांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम न्यूज सह्याद्री एक्सप्रेसनं केलं होतं. अखेर निळवंडे ग्रामस्थांच्या प्रयत्नांना यश आलं असून या रस्त्याचं काम सुरू झाल्यानं प्रशासनाचे व न्यूज सह्याद्री एक्सप्रेस विशेष आभार ग्रामस्थांनी मानले आहेत.
आपण आता इथं उभे आहोत निळवंडे चितळवेढे रस्त्यावरती. सदर रस्ता जलसंपदा विभागाच्या आखात्यामध्ये येतो. गेले एक वर्षापासून ह्या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. जिल्ह्याचे आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सन्माननीय विद्यमान आमदार लहामटे साहेब, तसेच वैभव भाऊ यांच्या पाठपुराव्याने आणि ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या मागणीमुळे आपण ह्या जलसंपदाकडे रस्त्याची मागणी केली होती. सदर रस्ता फेब्रुवारीच्या आसपास मंजूर झालेला आहे, पण आज लोकसभेची आचारसंहिता याच्यामुळे हा रस्ता करण्यास दिरंगाई झाली. पावसाळा चालू झाला, आपण या जलसंपदाकडे विभागाकडे वारंवार मागणी केली त्या रस्ता या अतिशय चालण्याजोगता राहिलेला नाही आहे. किमान रस्त्याला जो पावसाळा संपल्यानंतर रस्ता होईल, पण किमान रस्ता चालण्याजोगता, वाहतूक जनतेची गैरसोय, शाळेच्या पोरांची गैरसोय होणार नाही अशी डागाडोजी करून द्या, साईड गटार काढून द्या. गेले 1.5 महिना झाला कार्यकारी अभियंता हापशे साहेब, सहाय्यक अभियंता चोपडे साहेब, त्यांचे सगळे अधिकारी वर्ग यांच्याकडे मागणी पाठपुरावा करूनसुद्धा आश्वासन देतच गेले, 8 दिवसात करू, 10 दिवसात करू, 15 दिवसात करू. 2 दिवसापूर्वी न्यूज सह्याद्री एक्सप्रेस या चॅनलद्वारे आम्ही सर्व ग्रामस्थ घेऊन आम्ही या रस्त्याची पूर्ण परिस्थिती दाखवली आणि ह्या रस्त्यावरून जाणारी वाहतूक विशेषतः जड वाहतूकच चालते, जी निळवंडे धरणाचे कॅनॉलचे काम चालू आहे, धरणाचं काम चालू आहे, ती असलेली सर्व वाहतूक आम्ही बंद केली आणि प्रशासनाला सांगितलं का आमचा हा रस्ता किमान चालण्याजोगता, वाहतुकीजोगता तरी झाला पाहिजे. त्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेस चॅनलची दखल संबंधित जी काम करणारी यंत्रणा आहे, new Asian construction company NACC आणि JD construction company, या दोन्ही कंपनीने 2 दिवसात हा रस्ता आपल्या बातमीनंतर, न्यूज सह्याद्री एक्सप्रेसच्या बातमीनंतर किमान मुर्मीकरण करून रोलिंग करून दिलेलं आहे. तेव्हा ह्या रस्त्यासाठी जे आमच्या ग्रामस्थांनी पाठपुरावा केला होता सर्वांनी, यांचे पुन्हा आभार आणि ज्या चॅनलने हा आवाज उठवला आमचा त्यांचे बी आभार. आता मुद्दा क्रमांक दुसरा एक येतो यामध्ये, का आम्ही ज्या रस्त्याची मागणी करत होतो हा रस्ता मंजूर झालेला आहे जलसंपदा विभागाकडून आणि याचा संयुक्त एस्टिमेट झालेला आहे. जो 15 दिवसापूर्वी आमच्या शेजारील ग्रामस्थांनी रस्ता बंद केला होता, त्यांचीसुद्धा अशीच परिस्थिती होती निंबळा गावची. तो जलसंपदा विभागाने संबंधित ठेकेदाराकडून तो रस्ता बनवून घेतला, म्हणजे असाच मुरमी करून दाबून घेतला. आणि ज्यावेळेस आम्ही विचारणा केली असता तर सांगितलं का रस्त्याचा अजून समोरच्या कॉन्ट्रॅक्टदाराला अजून ऑर्डर द्यायची राहिली. पण आज आमच्याकडे त्याची एक माहिती उपलब्ध झाली की संयुक्त टेंडर असतानासुद्धा मग जलसंपदा विभाग या ठेकेदाराला पाठमोरी का घालतं, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, आम्ही ज्याच्यासाठी मागणी करतो ती का दीर्घाई, म्हणून प्रशासनाने याचीसुद्धा दखल घ्यावी का हा रस्ता वेळेत उभा झाला पाहिजे. कारण ठेकेदार एक असताना तिकडे ठेकेदार एकच आहे, भापकर म्हणून कोणीतरी आहे आणि इकडे पण तोच आहे. पण मग संलग्न का वेगळे वेगळे का दाखवले? आणि आम्ही जो 1.5-2 महिना हे करतो, म्हणजे असं झालं का धरण आमच्यापाशी, सगळ्या सुविधा आम्ही सगळ्या जनतेला देणार आणि गावाला जर चालायलाच रस्ता नसेल तर त्याचा उपयोग नाही. तेव्हा जलसंपदाने आता आम्ही चालूपुरता रस्ता केला आहे. सर्व अधिकारी वर्गांना एकदा विनंती आहे, पाऊस उघडल्यानंतर आम्हाला एक चांगला रस्ता बनवून द्यावा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. सर्वांनी ज्या ग्रामस्थांनी इथं या रस्त्यासाठी आंदोलन केलं त्यांचे बी आभार. सन्मान्य पालकमंत्री, जिल्ह्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री, विद्यमान आमदार साहेब, माजी आमदार, सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ यांचे पुनश्च आभार. धन्यवाद.
सामान्य माणसाला अपेक्षित असणारी विकास कामे, अन्याय, अत्याचार या गोष्टींसाठी न्यूज सह्याद्री एक्सप्रेस नेहमीच पुढे आहे. तसेच न्यूज सह्याद्री एक्सप्रेस नेहमीच जनतेचा आवाज बनून संबंधित प्रशासनाला जागं करण्याचं काम आजपर्यंत करत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.